बुलढाणा मतदारसंघात सर्वच पक्षांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर निवडणूक रिंगणात उतरलेत. पण या दोघांना आव्हान दिलंय ते अपक्ष असलेले ravikant tupkar यांनी. इथं वंचितचं आव्हानही मोठं आहे, पण प्रचारादरम्यान नेत्यांमध्ये दातावरून वाद उभा राहिलाय आणि तो एकमेकांची अवकात काढण्यापर्यंत गेलाय. हा वाद नेमका काय आहे आणि यावरून कुणी कुणाला काय इशारा दिलाय हे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बुलढाणा मतदारसंघात प्रतापराव जाधव यांच्या विरोधात यावेळी अपक्ष उभे राहत ravikant tupkar यांनी आव्हान उभं केलंय. भावूक आणि आक्रमक भाषण करत ravikant tupkar प्रचार करतायत. त्यांच्या सभांनाही मोठा प्रतिसाद मिळतोय. याच दरम्यान एका भाषणात त्यांनी शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांच्यावर टीका केली होती. ते म्हणाले होते, आमदार गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातल्याचं म्हटलं होतं, पण पुढे तो दात प्लास्टिकचा असल्याचं त्यांनीच सांगितल्याचं तुपकरांनी म्हटलं. तुपकर नेमकं काय म्हणाले ते ऐकूया.
आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा, कारण ते काही बी बोलते. काय म्हणे एक दिवस म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे 87 साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे. माझ्या हसून राहिले लोक त्याला.
यावर तुपकरांना आमदार sanjay gaikwad यांनी थेट इशारा देत वाघाची नाही पण तुमची शिकार केल्याशिवाय राहणार नाही असं म्हटलंय. ते नेमकं काय म्हणाले तेही ऐकूया.
वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली. अरे मी वाघासारखाच जगलो. माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे. त्या शिकारीचं जाऊ दे, पण तू शिकार आता पक्की होणार आहे. तू शिकार तर केल्याशिवाय मी राहत नाही.
बुलढाणा मतदारसंघात बहुरंगी लढत होतीये, त्यामुळे जिंकण्यासाठी सगळेच उमेदवार जोरदार प्रचार करतायत. पण या सगळ्यात भाषेचा दर्जा खालावणार नाही याची काळजी सर्वांनीच घ्यायला हवी. बुलढाण्यात शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्यात मुख्य लढत होत असली तरी अपक्ष आणि वंचितनंही आपलं आव्हान असल्याचं दाखवून दिलंय. गेल्या निवडणुकीत इथं वंचितच्या बळीराम शिरस्कर यांनी 1.75 लाख मतं मिळवली होती. यंदा वंचितनं वसंत मगर यांना उमेदवारी दिली आहे, तर ravikant tupkar यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह शरद जोशींच्या शेतकरी संघटनेनंही पाठिंबा दिलाय. या सगळ्या रंगतदार प्रचारात खालावलेल्या भाषेचा मतदार काय अर्थ घेतात हे पाहावं लागेल. बुलढाण्याच्या बहुरंगी लढतीत कोण जिंकणार कोण हरणार हे 4 जूनलाच कळेल. बुलढाण्याहून अमोल गावंडे, Lokmat.com.